चटण्याच चटण्या. अहो, चटण्यांचे किती ते प्रकार. हो हो, अगदी आठवड्याचे सात दिवस सात वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या तुम्ही खाल इतके प्रकार मी आज घेऊन आलेले आहे. आज आपण सात प्रकारच्या चटण्या पाहणार आहोत. सात आठवड्याचे सात दिवस सात चटण्या अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या चटण्या बनवलेल्या आहेत. अगदी पौष्टिक, खमंग, स्वादिष्ट अशा ह्या चटण्यांचे प्रकार आहेत. मंडळी, तुम्हाला जर माझ्या चॅनलवरच्या रेसिपी आवडत असतील तर आपल्या ह्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये नक्की शेअर करा. त्याचबरोबर तुम्हीही ट्राय करून पहा आणि या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आता पटकन आपण या सात प्रकारच्या चटण्या कशा बनवायच्या ते पाहूयात. आपला पहिला चटणीचा प्रकार आहे सुक्या खोबऱ्याची चटणी. पावसाळ्यात, थंडीत केव्हाही तुम्ही खाऊ शकता अशी ही खोबऱ्याची चटणी आरोग्यदायक आहे, पोषक आहे आणि झटपट होतेही. तर चला पटकन आपण रेसिपी पाहूया. कढईमध्ये मी एक कप सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, छोटे काप घेतलेले आहेत, तुम्ही खिसूनही घेऊ शकता. यानंतर आपण गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवून याच्यामध्ये आता एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरे घातलेला आहे आणि यानंतर आपण हे लो टू मीडियम फ्लेमवर खोबरं, जिरं आणि लसूण छान खरपूस भाजून घेणार आहोत. खोबरं एक मिनटं भाजल्यानंतर याच्यामध्ये आपण तीन ते चार लाल सुक्या मिरच्याचे तुकडे घातलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही लाल तिखटही वापरू शकता, पण सुक्या मिरच्यांमुळे खमंगपणा वाढतो म्हणून मी इथे सुक्या मिरच्या घातल्या आहेत. आणि आता थोडंसं आणखी लालसर तांबूस रंग येईपर्यंत आपण हे खोबरं आणि हे मिश्रण भाजून घेणार आहोत. इथे खोबरं छान लालसर भाजून झाले. आता आपण हे पूर्ण जिन्नस थंड हो झाल्यानंतरच आपण याची मिक्सरमध्ये पावडर करणार आहोत. हे पहा, सर्व मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची छानपैकी पावडर करून घेऊयात. याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मला चटणी थोडीशी तिखट आवडते म्हणून एक अर्धा ते पाव चमचा आपण लाल तिखट घातले. यात मी दहा ते बारा वाळलेली कढीपत्त्याची पानं घालत आहे. आता हे मिश्रण मस्तपैकी मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. खमंग अशी आपली खोबऱ्याची चटणी तयार आहे, झटपट आणि तितकीच पौष्टिक. यानंतर आपला पुढचा चटणीचा प्रकार आहे कढीपत्त्याची चटणी. केसांच्या आरोग्यासाठी अगदी उपयुक्त अशी ही कढीपत्त्याची चटणी आहे. इथे मी दहा ते पंधरा कढीपत्त्याची काड्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि आता आपण कढईत दोन चमचे तेल मी घातलेलं आहे आणि आता हे लो टू मीडियम फ्लेमवर आपण कढीपत्त्याची पानं छानपैकी कुरकुरीत अशी भाजून घेणार आहोत. इथे ही एक कप पानं झालेली आहेत. असा खुळखुळ आवाज येईपर्यंत आपण हे पानं छानपैकी भाजून घ्यायची आहेत आणि तुम्ही हातात जरी पान घेऊन मोडलं तर एकदम त्याची पावडर होते.
इतपतच आपल्याला हे पानं भाजून घ्यायची आहे. आता हा कढीपत्ता ताटात काढून थंड करून घेते आणि कढईमध्ये परत एक चमचा आपण तेल घातलेलं आहे. त्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे शेंगदाणे घालायचे आहेत. मीडियम फ्लेमवर आपण हे शेंगदाणे भाजायचे आहेत. शेंगदाणे भाजायला वेळ लागतो म्हणून प्रथम आपण शेंगदाणे घातलेत. त्यानंतर एक दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. लसूण मी थोडं जास्तच घातलेलं आहे कारण याचा फ्लेवर फारच सुंदर लागतो. यानंतर मी तीन ते चार लाल मिरच्या, सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत, त्याही छान भाजून घ्यायच्या आहेत. ही सर्व प्रोसेस आपण मीडियम फ्लेमवर करत आहोत. मिरच्यांऐवजी तुम्ही लाल तिखटही वापरू शकता, त्यावेळी आपल्याला तिखट भाजायची गरज नाही. यानंतर इथे मी दोन चमचे उडीद डाळ घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही मूग डाळही वापरू शकता. उडीद डाळ भाजायला वेळ लागत नाही, त्यामुळे मी ती नंतर घातलेली आहे. भाजायला जास्त वेळ लागणारे पदार्थ प्रथम घालायचे आणि नंतर कमी वेळ लागणारे, आणि त्यामुळे काय होतं आपल्याला सेपरेट असे पदार्थ भाजायची गरज पडत नाही. यानंतर इथे मी दोन चमचे जिरे घातलेले आहेत आणि त्यानंतर दोन चमचे तीळ घातलेले आहेत. यानंतर आपण दोन मिनटं छान हे सर्व पदार्थ भाजून घेणार आहोत मीडियम फ्लेमवर. आणि शेवटी मी इथे दोन चमचे फुटाणे घातलेले आहेत किंवा डाळे. याऐवजी तुम्ही चण्याची डाळही वापरू शकता, पण त्यावेळी तुम्हाला ही चण्याची डाळ शेंगदाणे घातल्यानंतर घालावी लागेल, कारण चण्याची डाळ भाजायला वेळ लागतो. फ्रेंड्स, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर आपल्या या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने आणि सहज होतील अशा तशाच हेल्दी अशा रेसिपी घेऊन येत असते. आठ ते दहा मिनिटात सर्व पदार्थ छान खरपूस भाजले गेलेत. आता आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि यामध्ये आपण दोन चम चमचे सुके खोबरं घालणार आहोत आणि पाव चमचा हिंग घालायचे आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. खोबरं भाजायला वेळ लागत नाही, त्यामुळे आपण गॅसची फ्लेम बंद करून मग हे मिक्स केलेलं आहे. यानंतर हे मिक्सचर कढईतच तसंच थंड होऊ द्यायचं आहे. यामुळे काय होईल, भाजणी एकदम कुरकुरीत आणि खमंग होईल. पंधरा मिनिटांनंतर मी पाहते आपलं मिक्सचर एकदम थंड झालेलं आहे आणि आपण जी कडपत्त्याची पानं भाजली होती तीही थंड झालेली आहेत. मी सर्व भाजणी आणि ही पानं मिक्सर जारमध्ये घेतलेली आहेत. आता यात आपण चटणी आणखी चटपटीत होण्यासाठी दोन चमचे आमचूर पावडर घालत आहोत. याऐवजी तुम्ही चिंचही वापरू शकता आणि चवीपुरतं मीठ. यात तुम्ही साखरही आवडीप्रमाणे घालू शकता, मी इथे घातलेली नाहीये. फक्त यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं लिक्विड घालायचं नाहीये, कारण ही चटणी जर दोन ते तीन महिने टिकवायची असेल तर याच्यात कुठल्याही प्रकारचं पाण्याचा अंश नसायला हवा. याची आता छानपैकी मिक्सरवर पावडर करून घ्यायची आहे. हे पहा काय छान अशी पावडर तयार झालेली आहे. खमंग वास सुटलेला आहे. एकदम चटपटीत अशी ही कढीपत्त्याच्या पानांची पोषक आरोग्यदायक अशी चटणी महिनाभर टिकते. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. यानंतर आपण बनवणार आहोत बी ट्वेल्वचं प्रमाण अधिक असलेली अशी ही जवसाची चटणी. तुम्ही रोज ही चटणी खाल्ली तर केसांचं आरोग्य, हाडांचं आरोग्य अगदी उत्तम राहतं. पटकन ही जवसाची चटणी कशी करायची ते पाहूया.
गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवली आहे आणि आता कढईमध्ये आपण एक कप जवस स्वच्छ निवडून निवडलेले जवस घातलेले आहेत. आता आपण मीडियम टू लो फ्लेमवर छानपैकी हे खरपूस खमंग भाजून घ्यायचे आहेत. छान जवस फुटून तडतड आवाज येईपर्यंत आपण हे छान भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकताय जवस भाजून झालेले आहेत. आता गॅसची फ्लेम बंद करून याच्यामध्ये मी एक चमचा जिरे घालते आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून आपण हे कढईमध्ये असंच थंड होऊ द्यायचं आहे. कढईत मी दोन सुक्या मिरच्या आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि आता ह्या आपण थोड्याशा तेलामध्ये म्हणजे अर्धा चमचा तेलामध्ये छान भाजून घ्यायच्या आहेत. याच्यातच मी कढीपत्त्याची पानंही घालते आहे आणि मस्तपैकी मीडियम फ्लेमवर आपण हे भाजून घेऊयात. आता हेही जिन्नस थंड करून घ्यायचे आहेत. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण याची पावडर करायची आहे. मिक्सरमध्ये मी जवस आणि मिरची लसूण घालून घेतले. याच्यात थोडंसं अर्धा चमचा तिखट घालायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घालून आपण याची पावडर करून घेऊयात. पहा, अगदी मस्त अशी जवसाची चटणी तयार आहे. केसांच्या आरोग्यासाठी, हाडांच्या आरोग्यासाठी उत्तम अशी ही जवसाची चटणी तुम्ही रोज खाल तर तुमचं आरोग्य अगदी उत्तम राहील. यानंतर पुढच्या चटणीचा प्रकार आहे तिळाची चटणी. अगदी पावसाळ्यात थंडीत खाऊ शकतो अशी ही तिळाची चटणी आहे, अगदी पौष्टिक असते. यासाठी मी ते एक कप गावरान तीळ घेतलेले आहेत. तुम्ही पांढरे तीळही घेऊ शकता. मंद आचेवर आपल्याला तडतड आवाज येईपर्यंत छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता हे भाजून झालेत. आता आपण हे थंड करून घ्यायचे आहेत, पूर्णपणे थंड करायचे आहेत. तीळ थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात काढलेत. याच्यामध्ये आता आपण दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत. तुम्हाला लसणाची टेस्ट आवडत असेल तर तुम्ही आणखी दोन तीन कुड्या जास्त घालू शकता. यानंतर याच्यामध्ये आपण दोन लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत, थोड्याशा तेलावर भाजलेल्याच आहेत. त्यानंतर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि यानंतर आपण हे मिक्सरमध्ये याची पावडर करून घेणार आहोत. पहा, मस्त अशी तिळाची चटणी तयार झालेली आहे. पौष्टिक, हाडांसाठी उपयुक्त अशी ही तेल तिळाची चटणी तयार आहे. यानंतर पुढची चटणीचा प्रकार आहे गन पावडर किंवा यालाच इडली पोडी म्हणतात. ही इडली किंवा डोसाच्यावर स्प्रिंकल करून खाल्ली जाते, अगदी टेस्टी लागते. ही साऊथ साईडची चटणी आहे आणि आपण ही पराठ्याबरोबर सुद्धा खाऊ शकतो, अगदी खमंग लागते. तर आपण रेसिपी पाहूयात. इथे मी मीडियम फ्लेमवर कढई तापायला ठेवली आणि त्याच्यामध्ये मी दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. छान खरपूस असे खमंग आपण तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजून झालेत. आता आपण हे थंड करून घेऊयात आणि यानंतर आपण सुक्या लाल मिरच्या भाजणार आहोत. कढईत पाच ते सहा सुक्या मिरच्याचे तुकडे घातलेले आहेत. आता आपण हे मीडियम टू लो फ्लेमवर छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मिरच्या कुरकुरीत भाजून झाल्यात. आता आपण या थंड करून घेऊयात आणि आता कढईमध्ये मी एक कप उडीद डाळ घेतलेली आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा कपपेक्षा थोडीशी जास्त चणा डाळ घ्यायची आहे आणि दोन्ही डाळी आपण खमंग मीडियम टू लो फ्लेमवर छान लालसर तांबूस रंगावर भाजून घ्यायच्या आहेत. अगदी तीन ते चार मिनिटात डाळी भाजल्या जातात. तुम्ही पाहू शकता लालसर तांबूस रंगही आलेला आहे आणि खमंग असा वासही सुटलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून डाळी थंड करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यात प्रथम आपण फक्त मिरच्या घालून त्या बारीक करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण थंड केलेली डाळ आणि तीळ घालणार आहोत. यातच आपण भाजलेली कढीपत्त्याची पानं घालायची आहेत, जी आपण कढीपत्त्याच्या चटणीसाठी भाजली होती त्यातलीच ठेवलेली होती तीच घातली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा हिंग घातलेला आहे आणि त्याची आपण रवाळ अशी पावडर करून घ्यायची आहे. पहा, मस्त अशी रवाळ अशी गन पावडर तयार झालेली आहे. इडली, डोसा, पराठा यासाठी तुम्ही ही च चटणी गन पावडर किंवा इडली पोळी वापरू शकता. आपला पुढचा चटणीचा प्रकार आहे शेंगदाण्याची चटणी. अगदी अस्सल सोलापुरी मुद्दासूद अशी शेंगदाण्याची चटणी आपण आज बनवणार आहोत. मी स्वतः सोलापूरची असल्यामुळे ही चटणी आमच्या घरात भरपूर खाल्ली जाते आणि सगळ्यात जास्त आवडती ही चटणी आहे.
अस्सल सोलापुरी शेंगदाणा चटणी घरी कशी बनवायची, अगदी जशी बाजारात फॅक्टरीमध्ये बनवली जाते तशीच एकदम मुद्दा झालेली, तेल असलेली अशी आपण आज चटणी बनवणार आहोत आणि ते सुद्धा मिक्सरमध्ये उखळ न वापरता. तर चला रेसिपी सुरू करूयात. मी या ठिकाणी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये भांडं भरायला थोडीशी जागा राहील इतके शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याच्यापेक्षा कमी किंवा अति शेंग घ्यायचे नाहीत. ही जी सोलापुरी शेंगदाणे चटणी बनवली जाते ती शक्यतो जाडा शेंगा किंवा गुजराती शेंगा यापासून बनवली जाते, कारण त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण पन्नास टक्केपेक्षा जास्त असतं, त्यामुळं ती बनवताना तेल भरपूर सुटतं. पण प्रत्येक ठिकाणी असे शेंगदाणे मिळतीलच असं नाही, तर आपण आज आपण घुंगरू शेंगदाण्यापासून बनवणार आहोत. आणि यासाठी मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि मंद अशा मीडियम फ्लेमवर आपण असे हे शेंगदाणे खमंग खरपूस भाजून घेणार आहोत. शेंगदाणे भाजताना शेंगदाणे दो दोन सेकंदाला सारखे उलथन्याने वर खाली करायचे, म्हणजे ते सर्व बाजूनी व्यवस्थित भाजले जातील. तुम्ही पाहू शकताय पाच ते दहा मिनिटात हे शेंगदाणे सत्तर ते ऐंशी टक्के छान भाजले गेलेत. आता गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरच एक दोन ते तीन मिनिटं आपण ही शेंगदाणे परत रोस्ट करणार आहोत. शेंगदाणे खरपूस भाजले गेलेत. आता आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि या कढईतच हे शेंगदाणे पंधरा ते वीस मिनिटं ठेवायचे आहेत आणि ही कढईसुद्धा गॅसवर तशीच ठेवायची आहे. यामुळे काय होईल, या कढईचा जो उष्णता आहे, गरमपणा आहे, त्यामुळं हे शेंगदाणे आणखी खरपूस कुरकुरीत होतील. यानंतर शेंगदाणे थंड करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपले शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेत. आता आपण याच्या साल काढून घ्यायचे आहे. फॅक्टरीमध्ये शेंगदाणे चटणी बनवताना तिथे साल काढण्यासाठी एक वेगळी मशीन असते आणि त्याद्वारे ते काढतात. आता इथे आपण हातानेच काढतोय. शेंगदाण्याची साल काढून झाली. आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत, छोट्या भांड्यामध्ये. आता आपण या मिक्सरच्या भांड्याचं जे वरचं झाकण आहे ते न वापरता घरातील अशा प्लेट्स किंवा आपण जे झाकणी वापरतो भाज्या वगैरे झाकण्यासाठी तशी वापरायची आहे. हे, हे कशासाठी वापरायची, आपण भांड्यामध्ये पूर्ण भरतील एवढे शेंगदाणे घेतले आणि त्यामुळं या झाकण्यांमुळं जेव्हा आपण हे मिक्सरवर बारीक करू त्यांचा दाब पडतो आणि त्यामुळे त्याला तेल सुटायला मदत होते.
मी इथे लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या घेतल्यात. या पाकळ्या मी शेंगदाण्यात डायरेक्ट मिक्स न करता प्रथम कुटून घेणार आहे. याच्यात मी आता एक चमचा लाल तिखट जे बॅडगी मिरचीचं असतं ते घालणार आहे. त्याचबरोबर एक अर्धा चमचा जिरे घालत आहे. आता ह्या लसणाच्या पाकळ्या छान कुटून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. आता हे ठेचलेले लसूण आपण मिक्सरच्या भांड्यात घालायचे आहेत. यानंतर आपण याला याच्यामध्ये आणखी एक चमचा लाल तिखट घालणार आहोत. तिखटाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठरवा आणि नंतर चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालायचं आहे. यात मी आता एक बुटुकभर थोडासा गूळ घालते. हा ऑप्शनल आहे, पण गुळामुळे चटणीला एक छान टेस्ट येते म्हणून मी हा गूळ घालते. यानंतर सर्व शेंगदाणे आणि हे लसणाचं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही चटणी घट्ट आणि एकदम तेल सुटणारी कशी बनवायची तर याची एक ट्रिक आहे. जेव्हा आपण ही मिक्सरवर लावतो तेव्हा मिक्सर चालू केला की एक फक्त एक ते दोन सेकंदांसाठी हा मिक्सर चालू करायचा आहे आणि मिक्सर चालू असताना असा झाकणीवर दाबून हात ठेवायचा आहे, जेणेकरून शेंगदाणे बाहेर येणार नाहीत आणि दाब पडून त्याच्यातून तेल सुटेल. त्या मिक्सरमधून फिरवल्यावर आपण हे शेंगदाणे परत व्यवस्थित मिक्स करायचे आहेत आणि परत दोन ते तीन वेळा असं मिक्सरवर फिरवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता चटणीमध्ये पूडही झालेली आहे आणि थोडे थोडे दाणे अर्धवट कुटल्यासारखे दाणेही राहिलेले आहेत. याच पद्धतीने आपण ही चटणी अजून एक दोन वेळा मिक्सरवर एक दोन सेकंदासाठी फिरवून घेणार आहोत आणि प्रत्येक वेळेस आपण हे मिश्रण मिक्स करणार आहोत. तुम्ही पाहू शकताय मी हे तीन ते चार वेळा फिरवल्यानंतर पहा कशी अशी मुद्देसूद एकदम अशी घट्ट अशी तेल सुटलेली चटणी तयार झालेली आहे. आपण आता ही प्लेटमध्ये काढूयात आणि मध्ये दाणेही तुम्हाला दिसत आहेत. पहा पहा अगदी बाहेरसारखी फॅक्टरी स्टाईल एकदम घट्ट आणि त्याचबरोबर तेल सुटलेली, मध्ये असे थोडे अर्धवट कुटलेले दाणे असलेली एकदम छान अशी खमंग अशी सोलापुरी शेंगदाणा चटणी तयार झालेली आहे. आता आपण ही एकदा फक्त व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, जेणेकरून खाताना आपल्याला व्यवस्थित तेलात मिक्स करता येईल खाताना. पहा कुठल्याही प्रकारचं तेल न वापरता आपण ही अशी मुद्दे झालेली चटणी बनवलेली आहे आणि जेव्हा मी हातात घेऊन त्याचा असा गोळा बनवते तर एकदम असा छान असा लाडू तयार होत आहे. पहा काय अशी सुंदर खमंग चटणी तयार झाली. यानंतर पुढच्या चटणीचा प्रकार आहे सुक्या मिरचीची चटणी. अगदी झणझणीत होते. तर पटकन रेसिपी पाहूयात. यासाठी इथे मी दहा ते बारा लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या बॅडगी मिरच्या आहेत. तुम्ही लवंगी किंवा साधारण दुसऱ्या आपण तिखटासाठी वापरतो त्यासुद्धा घेऊ शकता. मीडियम फ्लेमवर या मिरच्या कुरकुरीत होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. अगदी पाचच मिनिटात छान अशा कुरकुरीत ह्या भाजल्या गेल्यात. आवाजावरून लक्षात येत आहे आणि पटकन तुटतात. लक्ष यावरून आपल्या मिरच्या छान भाजल्या गेल्यात. मिरच्या थंड होईपर्यंत इथे आपण लसूण भाजून घेणार आहोत. एक डाव तेल मी कढईत तापायला ठेवले आणि याच्यामध्ये आपण पंधरा ते वीस म्हणजे लसणाची एक गड्डी पूर्ण आपण घेतलेली आहे आणि ह्या पाकळ्या आता आपण छानपैकी मंद गॅसवर भाजून घ्यायच्या आहेत.
पाकळ्या पूर्णपणे लाल करायच्या नाहीत. लसूण पाकळ्या किंचितशा लाल झाल्यानंतर याच्यामध्ये आपण एक चमचा धने घालायचे आहेत आणि एक चमचा जिरे घालायचे आहेत. यानंतर यामध्ये अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. मस्तपैकी हे सर्व जिन्नस खरपूस भाजून घ्यायचे आहेत. मंद गॅसवरच ही प्रोसेस करायची आहे. यानंतर एक दोन मिनटं भाजल्यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि आपण ज्या मिरच्या भाजल्या आहेत त्या यात घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता सर्व मिश्रण थंड होऊ द्या. पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. मिक्सरमध्ये बारीक करताना, पेस्ट पावडर करताना आपल्याला जर तेलाची गरज वाटली तर याच्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. एखाद चमचा तेल लागलं तर तुम्ही घालू शकता. या ठिकाणी मला तेल घालायची गरज नाही पडली, तुम्ही पाहू शकताय. पहा, इथे मी चटणीची पावडर केलेली आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा आमचूर पावडर घालणार आहोत. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही एखादा चिंचाचं बुटूक घालू शकता. यामुळे चटणीला आंबट तिखट अशी छान चव येते. यासाठी आपण इथे आमचूर पावडर किंवा चिंचेचं बुटूक घातलेलं आहे. आता परत एकदा मिक्सरवर छान फिरवून घ्यायचं आहे. पहा, मस्त अशी झणझणीत लाल सुक्या मिरचींची चटणी तयार झाली आहे. चव अगदी आंबट तिखट मस्त अशी झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय. तर मंडळी, सात प्रकारच्या चटण्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही या चटण्या नक्की ट्राय करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.